रामकृष्ण हरी मंडळी, कसं आहे? आम्ही आता सकाळ सकाळी एकदम राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. पाली दरवाजाच्या मार्गे आम्हाला हा ट्रॅक चालू करायचा आहे. साधा मॅप जरी लावला तरी ह्या लोकेशनवर तुम्ही पोहोचून जाशाल. आम्ही तर पहाटे तीन वाजता निघलो होतो, पण आता लवकर लवकर पोहोचलो. इथं काठी सापडली, मस्त काठी पाहिजे आपल्याला. ही गाडी पार्किंग केली. या पार्किंगला कोणत्याच गाड्या नाही. सकाळ सकाळी आपण आलोय, आपल्या आधी पण काही जण आलेले फोर व्हीलरमध्ये. चला आपण ट्रॅक चालू करू. एक नंबर ट्रॅक आहे असं मला दिसतोय. मागं बघा तुम्ही. आपण आपली गाडी पार्किंगला लावल्यानंतर काही सूचना फलक गडावर चढताना आपल्याला दिसतात. ते सूचना फलक वाचा आणि गडाचं पावित्र्य राखा, हे महत्त्वाचं आहे. कसा आहे मग रस्ता? सगळ्या दगडा दगडांचा रस्ता आहे. जसा ट्रॅक चालू केला तसा दगडांचा रस्ता लागलाय. पुढे जाऊन आपल्याला चांगला रस्ता लागेल. तुम्ही तुमच्या बरोबर जो कचरा कॅरी करते ना, ते कचरा टाकण्यासाठी कुंडी, कचरा कुंडी, ह्याच कुंडी टाका, नाही तर आपला आपला कचरा आपल्या बरोबर घेऊन जा. या गडाला राजांचा गड किंवा गडाचा राजा म्हणजे राजगड. राजगड हा भारतातील महाराष्ट्राच्या राज्यातील एक किल्ला आहे. म्हणजे राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. काही अंतरावर निरा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यात या बेचक्यात मुरुंबदेवाच्या डोंगर उभा आहे. हा असा निसरडा पायवाट आहे. यांना काय होतं, आपले ग्रीपचे शूज पाहिजे. ग्रीपचे शूज जर नसन तर तुमचा पाय सटकण्यात, त्याच्यामुळे ना चांगले शूज घ्यायचे. कधी बरं गड चढताना, ट्रॅकिंग करताना चांगले शूज घ्या ग्रीपवाले, तर तुम्ही वर चढू शकता. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. पण तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्या किल्ल्याचा बालेकिल्ला बराच मोठा होता. आता इथपर्यंत आपण आलोय आणि आता थोड्याच वेळात आपण धुक्यात जाणार आहे. म्हणजे आसपासचा परिसर आपल्याला दिसणारच नाही. आता फक्त आपल्याला धुकं दिसणार आणि आपला रस्ता दिसणार. चला.
वाव.
राजगडाचा बालेकिल्ला मोठा होता किंवा शिवाय राजगडाकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावी लागत होती, म्हणून तेवढा सुरक्षितचा राजगड किल्ला होता. म्हणून या ठिकाणी त्याची पहिली राजधानी झाली.
इथून आपल्याला पायरी मार्ग चालू होतो. इथपर्यंत पायरी मार्ग संपतो आणि इथून आपल्याला फुल सगळा गडाच्या दरवाजापर्यंत पायरी मार्ग चालू होतो. आणि इथून तटबंदी पण दिसायला लागलेली आहे आता. तुम्ही बघा, इथं लिहिलं आहे गडाचे पावित्र्य राखा आणि राजगड किल्ल्यावर मुक्काम बंद आहे, त्याच्यामुळं कोणी बी मुक्कामासाठी येऊ नये. खाली तुम्ही गडाच्या पायथ्याशी मुक्कामी थांबू शकता, पण असं मुक्कामी तुम्ही राहू शकत नाही राजगडावर. चला आपण आता पायरी मार्गाने जाऊ. सगळं धुकं धुकं, या धुक्यात आम्ही हरवलंय, म्हणजे स्वर्गात आलोय, स्वर्गात अशी फिलिंग आहे बघा. या राजगडाला तीन माचे आहे आणि एक बालेकिल्ला आहे. राजगडाचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्रसपाटीपासून उंची तेराशे चौऱ्याण्णव मीटर आहे. दुर्गराज राजगड त्यांच्या महत्वाकांक्षेच्या उंची दाखवतो. तर किल्ले रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांचा कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो आणि राजगडाच्या मध्यवर्ती ठिकाणी उंच डोंगर तासून तयार केलेला बालेकिल्ला म्हणजे पृथ्वीने स्वर्गावर केलेली स्वारी होय. तसा हा राजगड बघायला भरपूर असा टाइम लागतो, दोन दिवस सुद्धा बघितलं तरी कमी पडन. खरखर स्वर्ग आहे, स्वर्गाचा अनुभव घेताय का तुम्ही? नाही घ्या या व्हिडिओमध्ये. तसं गडावरून आपल्याला तोरणा किल्ला, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, रोहिडा, रायरेश्वर आणि लोहगड विसापूर हे सुद्धा किल्ले दिसतात. म्हणून राजगड एवढा महत्त्वाचा आहे. म्हणून राजगड महाराजांच्या दृष्टिकोनातून ही पहिली राजधानी होती.
तर आपण आता राजगडाच्या तटबंदीवर आलोय आणि आपण वरती बघू शकतो ते आता पाली दरवाजा आहे, आपल्याला तिथं पोहोचायचं आहे. पाचच मिनिटात आपण पोहोचणार आहे.
पाणी संपलंय पण काळजी करू नका, मागच आपल्या पाणी आहे, बाटली भरून घेऊ आणि पाणी आपल्याला कमी नाही पडणार. स्वर्ग होऊनही सुंदर आपल्या राजांचा राजगड. ही बघा तिची तटबंदी आणि ह्या तटबंदीच्या पुढं हा लागला आपल्याला महादरवाजा. आपल्याला महादरवाजातून पुढं जाण्याची आवश्यकता आहे. हा गडाचा पाली दरवाजा आहे. पाली गावावरून ह्या महादरवाजाचे नाव पाली दरवाजा पडलेला आहे. आता याच्याच पुढे गेल्यानंतर दुसरा आपल्याला दरवाजा बघायला मिळतो, तो बघूया आपण.
सह्याद्रीच्या उंचीवर वसलेला राजगड किल्ला हा महाराष्ट्राच्या इतिहासाचे आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून गौरवलेला हा किल्ला शिवरायांच्या शौर्य आणि राज्यकारभाराच्या कौशल्याची साक्ष देतो. नैसर्गिक सुदृढता, प्रभावी वास्तुकला आणि असंख्य ऐतिहासिक घटना साक्षीदार असलेला राजगड किल्ला प्रत्येक पर्यटकाला आणि इतिहासप्रेमीला भुरळ पाडतो. महादरवाजाच्या थोडंसं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ही मजबूत तटबंदी दिसते आणि मजबूत पायऱ्या दिसतात. तो म्हणजे मी काय बघत आहे तर खालच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी या छोट्याशा खिडक्या ठेवण्यात आलेल्या आहे. जेव्हा आपण पाली दरवाजा पहिला चढतो आणि आपल्याला दुसरा पाली दरवाजा लागतो तेव्हा त्याच्या भल्या मोठ्या पायऱ्या आपल्याला आणि त्याच्या शेजारच्या देवळ्या आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी महादरवाजाच्या पुढे आल्यानंतर आपल्या राजगडावर पहिल्यांदा पहिल्याच तटबंदीमध्ये हे राजगडाचं शौचालय दिसतं.
महाराज की जय.
राजगडावर आल्यानंतर पाली दरवाजा आपल्याला दोन दरवाजे लागतात, पाली दरवाजा, महादरवाजा. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा लागतो तो सदर. त्या सदरेमध्ये पहिल्यांदा जे गड जिंकले गेले त्यांच्या खलबत इथंच होणे गेली, म्हणजे सभा आपण आजकालच्या मीटिंग म्हणतो त्या काळात इथं व्हायची या सदरेवर. हीच ती जागा. ज्यावेळेस पाली दरवाजाने आपण पुढे येतो पहिल्यांदाच आपल्याला तलाव लागतो जे सदरे शेजारी आहे. हा दारूखाना आहे. दारूखान्याची अजून तटबंदी काही शिल्लक आहे.
तेच.
इथं आपल्याला काही तुटलेल्या तोपचे अवशेष सापडतात. पूर्णपणे तुटलेले तीन तोप आहे.
हा
आपण आता किल्ल्याच्या पाली दरवाजातून वर आल्यानंतर आपण पहिलं सदरेच्या डाव्या बाजूला आपण इकडे आलेलो आहे. दारू क्वार्टर बघितलं आपण. दारू क्वार्टरच्या साईडला जिथं पडक्यावाड्याचे काही अवशेष आपल्याला बघायला मिळतात. तर बघा, हे जे माझ्या मागं दिसतं तुम्हाला हे पद्मावती माचीवरचं राजवाड्याचे अवशेष आहे, जे आता पडलेल्या अवस्थेमध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतं.
पडलो होतो ना.
हे आहे पद्मावती मंदिर. पद्मावती मंदिर दोन हजार दोन मध्ये याचा जीर्णोद्धार करण्यात आला. जेव्हा महाराजांनी राजगड बांधला, तेव्हा राजगड बांधल्यानंतर पद्मावती मंदिर बांधले. हे गडावरचं पद्मावती मंदिरा शेजारी हे जे पिण्याचं पाणी वापरलं जातं आपलं. ही महाराणी सईबाई यांची समाधी आहे.
इथे खाली दिसतोय तो पद्मावती तलाव आहे. जेव्हा आपण ही चोर दरवाजाने वर येतो गुंजवणी मार्गे, त्यानंतर हे पद्मावती तलाव आपल्याला दिसतं. याची तटबंदी अजूनही शाबित आहे. म्हणजे गडावरचा पाऊस पडल्यानंतर सगळं पाणी या तलावामध्ये साठतं, म्हणून हा तलावाची बांधणी करण्यात आलेली आहे. जर चोर मार्गे पण आपल्याला येता येतं गडावर, तर हाच तो चोर दरवाजा. इथून आपण खाली जाऊन बघणार आहे हा चोर दरवाजा कसा आहे. चला, ह्या दरवाजाचे मार्ग येताना पूर्ण थरारक अनुभव येतो. तर आम्ही या दरवाजाने येणार होतो, पण पाऊस चालू असल्या कारणानं आम्ही हा दरवाजा म्हणजे इकडून येण्याचं कॅन्सल केलं आणि पाली दरवाजा मार्गे आलो. तो सगळ्यात सोपा मार्ग आहे. या पद्मावती तलावाचं ओव्हरफ्लोचं पाणी या ठिकाणावरून निघून जातं. मिकी मंकी मोकी मोका चुमोको
ओय मंकी घेईन ओढू चाललं तुझी व्हिडिओ.
हे आमच्या माग मंकी आहे, आमचा कॅमेरा ओढून घेईन कॅन्सल. जायचं तिथूनच आपलं माग होय. रागात दिसतंय ती बरं का. घे हांद्या खाली सीन बघ ना तू दोन.
बघच तोवर तो आला बी राव.
हट. कोणाच आहे? अय भो, आहे का नाही कोणी? एवढं बारीक आलं भाऊ. एक तर आपण दोघ आहे. हे त्या काळातलं शौचालय होतच, पण ह्या काळातल्या लोकांनी सुद्धा तिथं भांड बसवली. बघा जाऊन गडावर बाथरूमची सोय, त्यामुळे इकडे तिकडे कुठं जायचं, बाथरूमची सोय. आणि इथे एक ह्याच्यात पाणी टाकीचं. चढो जर्सी जाओ आगे. बर, आपली आता पद्मावती माची बघून झाली. आता आपण परत पाली दरवाजाच्या दिशेने आलो सदरेवर. त्या सदरेपासून आपण ही सुवेळा माची आणि पुढे जाणार आहोत. चला, पाली दरवाजातून पुढे आल्यानंतर सदरेच्या जवळ आपण पुढे येतो तर खालचा मार्ग सुवेळा माचीकडे जातो आणि वरचा मार्ग संजीवनी माचीकडे जातो. तर आपण पहिल्यांदा सुवेळा माची कव्हर करू.
खाली बोली ते
हड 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 गावात हड हड वर जाऊन बोलो रे हड.
वरती जाऊन बोलावं लागेल. धरते आप
तर तुम्ही माणसाने या कुत्र्याला कोण एवढा हाड हाड म्हणतोय, कारण ते कुत्रे ना त्या कडावरून उडी टाकायचा प्रयत्न करत होतं, आमच्यापर्यंत यायचं, ते तळ्यात पडायचा प्रयत्न करत होता, मग त्याच्यामुळे आम्ही त्याला रोखत होतो.
ह्यो दरवाजा मला वाटतंय गुंजवणी दरवाजा आहे. इकडून पण हे गुंजवणी दरवाजा असं वाटतं. पोचले खाली झालं म्हणजे पोच कुत्रं पोचले त्या साईडनं बघ, तो सोपा मार्ग आहे त्या साईडनं.
नाही पण माझ्या बुटांना ग्रीप नाही, उगाच सटाकली तर डायरेक्ट खाली, तिथं सपोर्ट नाही का आता. <laughs> माझ्या जेवावं लागेल तुम्हाला.
हॅलो
बरंच खाली जायचंय.
टाकीची गरज आहे तुम्हाला? लयच अवघड असं सांगा.
सुवेळा माचीकडे जाताना आम्ही गुंजना दरवाजा कसा आहे हे बघत होतो, म्हणजे बघायसाठी खाली उतरायचं होतं, म्हणून आम्ही त्या मोठमोठ्या पायऱ्या आणि ते पाऊस चालू होता त्यावेळेस अशा ठिकाणी आम्ही जाऊन पोहोचलो ज्या ठिकाणाहून आम्हाला पुढे रस्ता दिसेना काही, म्हणजे गडाच्या दरवाजाच्या पुढच्या बाजूला आम्ही निघलो.
चाललं त्या फुल. आपण पहिल्यांदा पाली दरवाजा बघितला, स पद्मावती माची गेल्यानंतर आपण चोर दरवाजा बघितला आणि हा गुंजवणी दरवाजा म्हणजे हा तिसरा मार्ग आपण बघतोय. तर गुंजवणी दरवाजा आपण जर सुवेळा माची आलोय तर गुंजवणी दरवाजा आपल्याला दिसायला मिळतो.
चल बरं.
हा हा होय, खेकड मामा भेटलेला आहे आपल्याला गडावर. राजगडावरचा हा आपल्याला प्राणी मित्र भेटलेला आहे बघा, खेकडा मित्र. काय भारी आहे, लयच मोठा आहे बरं. अरे अरे चावून टाके.
हा जो कुत्रा दिसतोय तुम्हाला हा भटकलेला होता गडावर नाही का. आम्ही सुवेळा माचीकडे जाताना हा आमच्याकडे मागं जात होता. ही सुवेळा माचीची पाटी, इथून सुवेळा माचीकडे आपण जात आहे. इथून दोन्हीकडे कडा आहे आणि जंगलाचा रस्ता आहे आणि पूर्ण चिखलाचा रस्ता आहे, त्यामुळे या ठिकाणावरून जरा जपूनच जायचं.
जय बजरंगबली, तोड दे दुश्मन की नली. सुवेळा माचीवर आहे बघा तर तुम्ही, इथं पडलेला वाडा आहे, पडलेला अवशेष मध्ये आपल्याला बघायला मिळतंय. सुवेळा माचीच्या या चिलखती बुरुजावर आलेलो आहे पहिल्या. याच्या पुढं पण आपल्याला जायचंय, पण पहिला हा बुरुज बघून जाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर
जय शिवाजी महादेव.
चला. सुवळमाचीचा हा तटबंदी दरवाजा आहे जो चिलखती बुरुजाच्या खालच्या बाजूला आपल्याला बघायला मिळतो. डायरेक्ट जन्नत मध्ये जाऊ शकतो,
डायरेक्ट स्वर्गात नाही तर वरती
डायरेक्ट निसर्गवासी. इथून खाली उडी मारल्यानंतर निसर्गवासी होतो माणूस.
मारून बघा आले.
मारून बघा बरं.
दगडांची साईज बघा, हे तटबंद्या कशा रचल्या असतील त्यावेळेस.
जरा मोकळं थोडं. किती वाजले आता?
आपल्याला आता शिक धुक्यानं हरवलेला राजगड आपल्याला डोळ्यांनी बघायला भेटतो. हे बघा ते काय सीन आहे. सोळमाचीच्या चिलखती बुरुजाच्या थोडं खाली आल्यानंतर आपल्याला एक नेडा दिसतं. त्या नेड्यामध्ये आपण जाऊ, जन्नत दिसती.
तो चढणार बरोबर, तुम्ही त्याची काळजी नका करू. नाही चढला तर खाली थांबत.
चल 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 तू. त्याला ये- चढा येत असलं तर चढील.
हा बस, त्याच्याकडे लक्ष दे, मी जातो निघून बरोबर.
तो आता बोंबल म्हणाव त्याला आता.
हे तयार केलेलं आहे का हे नॅचरली?
नको येऊ. आपण आता नेड्यावर आलेलो आहे. हे निसर्गानं बनलेलं नेड आहे. का नेडं का बनतं डोंगरात? जेव्हा एखादी हवा इकडे तिकडे पास होती त्या हवे कारणानं त्याला छिद्र पडतं, त्याला नेडं म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर
जय जय शिवाजी महादेव.
राजगड अनुभवायचा असेल तर तुम्हाला राजगडावर येऊनच बघायला लागेल, व्हिडिओमध्ये बघून फायदा नाहीये. आता आम्ही राजगडाच्या नेड्यामध्ये बसलेलो आहे, जे सुवेळा माचे आपल्याला बघायला भेटल. मागं सीन बघताय का नाही? स्वर्गहूनही सुंदर आपला राजगड. आणि राजगडाच्या अशा चोर वाटांनी आपण बाहेर जाताना आणि हा स्वर्गाचा अनुभव घेताना कसा वाटतोय स्वर्ग?
या खाली
भारी आहे ना? अहो राज, कसं काय तुम्ही इथं राहिलात?
स्वर्ग हा नव खालनं हे दिसते का रे? असं वरती एकदम असं टोकाल्यासारखं इकडचं दिसतं का तिकडचं? संजीवनी माचीवरचं
ते संजीवनी माची तोरणा साईड दिसते. तुम्ही या साईडने आले ना, मग तुम्हाला संजीवनी माची दिसली, आम्हाला काहीच दिसलं नाही. माझ्या मागे दिसतं ते सुवेळा माचीचं शेवटचं टोक आहे. त्या टोकावर आम्ही जाऊ शकत नाही आणि तिथं शंभर एक माकडांचं ठिकाण आहे, कारण ते आम्हाला कॅमेरा किंवा बॅग सगळं घेऊन जाऊ शकते. आमच्या बरोबर एक कुत्र्याचं पिल्लू पण आहे आणि मग ते सगळं जाऊ शकतं घेऊन.
त्याला घे नाही रे, ते बसून
आम्ही आता या चिलखती बुरुजाच्या मध्यभागी जे मधल्या बोळीमध्ये आपण जातोय आता, मधली जी घळ आहे म्हणजे दोन्ही बाजूनी तटबंदी असलेली जागा आहे, आपण त्याच्यामधून चाललेलो आहे सध्या. आपण सुवेळा माचीवर सध्या. ही खोल खोल होत जाते बघा तुम्ही, भरपूर अशी मोठी तटबंदी
खाली कर ना ते.
दिसली का?
वरनं बघितलं जरा बारकं वाटतं ना, खाली आल्यावर बघ किती मोठं मस्त वाटतं.
हो ना, लय मोठी
लगेच उडी मारायची इथून बारक.
मग एवढ्या एवढ्या खाली आलो वाटते काय?
डबल तट सुरक्षा, खतरनाक. आपण पोहोचलेलो आहे माग सुवेळा माचीचं शेवटचं टोक आणि इकडं नेड्याचं ठिकाण, नेड. आमच्या मोतीला खाना भेटलाय, तो आमच्या मागं किती वेळपासून आलेला आहे, राजगडावर भटकलेला होता, भेटला आम्हाला आणि आमच्या बरोबर चालतोय, कारण त्याला खाली यायची वाटत दिसत ना, त्याला आम्ही आता खाली घेऊन जातोय. पण आता चपाती त्याला घालू आपण, पोटभर त्याचं जेवण झालं का मग आपण इथून निघू.
खा तू निवांत.
आपण राजगडाच्या असल्या भारी झाडापाशी आहे उभं, एक नंबर वाटत आहे जरा. बघा त्याला एक पण पान नाही आहे, नुसतं शेवळ शेवळ आलेलं आहे. असं झाड आहे ना तुम्हाला कदाचित एखादंच भेटत, पण त्याची जन्नतच. आपण जेव्हा सुवेळमाचीच्या डाव्या साईडने पुढं येतो रिटर्न जाण्यासाठी, त्यावेळेस तीन खांबी टाकी आपल्याला लागती. ही एक टाकी, याच्या इकडे एक टाकी आहे आणि पुढे एक टाकी आहे. स्वर्ग
स्वर्ग हा जुना जुना स्वर्ग आहे.
इथं काय, राजगडावर आल्यानंतर आम्ही ज्या रस्त्याने जायचं होतं त्या रस्त्याने न येता दुसऱ्या रस्त्यावरून आलो, तर आम्हाला हा बुरुज बघायला मिळाला. बघा किती भारी आहे, या बुरुजावर कोणीच येत नाही. Open space. हा बुरुज माहीत नाही, ह्या बुरुजाकडे कोणी येत नाही, त्या बुरुजामध्ये पण पाणी साचलेलं आहे, जायला पण रस्ता नाही. बघा तुम्ही बघू शकते, खतरनाक आहे. आणि अशा ठिकाणी जायचा प्रयत्न पण करू नका. चला परत मग सिनेमॅटिक म्हणायचं. चांदणी गवतानी रस्ता जाम झालेला आहे आता, पा इथून रस्ता चढावा लागणार. मागं दाखव गवत.
कुठं आलंय तू पण?
कारवीची झाडं लय मोठे झालेली आहे, याला बार करून आपल्याला पुढे जायचंय.
वाट पडलेले.
आम्ही नवीन काही एक्सप्लोअर करायच्या नादात काही बुरुज बघितले आणि काही नवीन नवीन ठिकाण बघायच्या नादात आम्ही थोडं पावलट चुकून थोडं पुढे गेलो आणि त्या पावलटाला भरपूर काही बघून आम्ही रिटर्न यायचा प्रयत्न केला, पण एक तास आम्ही तो मार्ग भटकलो आणि एक साईडनं खाली पूर्ण दरी आणि एक साईडनं पूर्ण वर.
हम्म. काठी टाकते पर त्या मोडलेले काठी.
ती काठी सोडव नसली तर मग काहीतरी पकडले त्यांनी.
या ठिकाणी मेन राजवाड्याचे अवशेष आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी चपला काढूनच ह्या राजवाड्यात प्रवेश करावा, कारण ह्या ठिकाणी महाराजांचे पाऊल ह्या राजगडावर भरपूर वर्ष होते आणि ते आपल्यासाठी महत्वाचे आहे. त्यासाठी इथं मान सन्मान देऊन सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
स्वर्ग.
हो हो.
आपलं नशीबच खास आहे.